नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला आज आपण आपल्या किचन बागेमधली फुलगोबी तोडूया. फुलगोबी छान अशी मोठी झाली आहे. चला बघू आपण फुलगोबी. हे बघा आपली किचन बाग मस्त छान मस्त फुलं आली तुरीला पण. शेंगा येतील आता आठ एक दिवसांनी. आज चला दाखवते तुम्हाला. चला हे बघा, हे तोडायचं आहे आपल्याला. चला या इकडं. हे बघा, हे बघा, हे बघा किती छान आलंय, किती छान आलंय बघा हे फुल, फुलगोबी मस्त. हे बघा अजून इकडं पण आहे एक. हे बघा हे मोठं आहे, हे तोडूया आपण आज फुल असं ते तोडून घेऊया फुलगोबीचं. किती छान आलंय ना मस्त. बाकीचे छोटे छोटे येत आहेत अजून, पण हे तोडून घेऊया. कसं तोडू, कसं तोडू आता? दुसरं तर काही घेतच नाही याला, हेच येणार आहे हे. हे बघा वर करा, किती मस्त आलंय फुल, छान आलंय फुलगोबीचं फुल, फ्लॉवर म्हणतात याला. चला आता आपण बनवूया याची भाजी, ताजी ताजी गोबीची भाजी. हे बघा हे आहे लाल बोंडशाचं झाड, लाल बोंडशे बघा अंबाडीचा हा या दुसरा प्रकार. हे बघा किती छान आले मस्त. वेद वांग बघ, तुला दिसलं का रे? दाखव बरं, पानं तिकडं कर्ज. अरे बापरे, ते दिसलंच नव्हतं वांग. वरती दाखव, वर वरदाना हातात दाखव. वाव, बापरे मोठे. तोड काटे आहे का त्याला?
हो.
राहू दे, मीच तोडते मग. हे बघा असे आले तुरीला फुलं आले ते. हे हे शेंगा धरल्यात बारीक बारीक. आता भरतील आठ एक दिवसांनी, मस्त शेंगा मिळतील खायला आपल्याला. चला आता आपण बनवूया आपण भाजी फ्लावरची. हे बघा फ्लावर कापून घेतली छान. आता बनवूया आपण याची भाजी मस्त.
तेल घातलंय, जिरं आता घालून याच्यामध्ये खूप सारा कांदा छान. हे बघा अशी कापली, बघा कशी हिरवी हिरवी मस्त दिसत आहे फ्लावर. कांदा छान परतून घेऊया. थोडासा मऊसर, एकदम कडक पण नाही झाला पाहिजे, लालसर मऊ झाला कांदा की मग मसाला घालूया. छान कांदा परतून झाला, मसाला घातलाय मस्त, हळद, मीठ, जास्त मसाला नाही लागत या भाजीला. चांगली ताजी फ्लावर आहे ना मस्त, थोडा मसाला परतून घेऊया छान मस्त. कोथिंबीर आपल्या किचन बागेमधलीच आहे कोथिंबीर ही, बारीक बारीक मस्त छान उगलेली आहे, ताजी ताजी, मस्त सुगंध सुटला कोथिंबीर टाकल्यानंतर. हे आता फ्लावर घालून घेऊया. याच्या दांड्या मस्त हिरवे हिरवे ताजे आहे ना ते फ्लावर, मस्त छान परतून घेऊया. आणि थोडंच पाणी घालावं लागेल याच्यामध्ये, थोडंसं गरम पाणी, आणि लगेच शिजते ही भाजी. ताजी आहे ना फ्लावर, थोडीशी वाफ दिली की छान मस्त शिजून जाते झाकून ठेवले की. हे बघा हे वांगे मिळालं होतं आपल्याला, एक वांग चांगल्या चकत्या कापून घेतला आणि एक बटाटा पण घेतला याच्यामध्ये. हळद मीठ मस्त चोळून घेऊया याला. तिखट, ताजी ताजी वांगी छान मस्त चोळून घेऊ. चांगलं वांग्यांना असं लावून घेऊ. हे घातलं याच्यामध्ये बेसन आणि रवा थोडासा, रवा बेसन घातलं की छान मस्त कडकही होतात आणि चवीला पण छान लागते फ्राय केले की. हे आपल्याला तव्यावर फ्राय करायची आहे वांगी.
अशी छान तेल लावून परतून घेऊया. झाडं छोटे आहे ना अजून, जास्त वांगे निघत नाही आहे. थंडी पण आहे म्हणून जास्त नाही धरत वांगी. आता निघतील नंतर, आता मस्त भरपूर निघतील वांगी. थोडंसं वरून तेल टाकून थोडंसं दोन तीन मिनटं झाकून ठेवून देऊया. हे बघा असे परतून घेऊया. एकदा परतवली की झाली आपली वांगी तयार. हे बघा मस्त वांगी आणि फ्लावर. जेवण वगैरे झालंय. आता जाऊया आपण रंभापूरला. तिथं झोटिंगबाचं मंदिर आहे, तिथे दर्शनाला बाळाला घेऊन जायचं आहे.
कुठे चाललो वेदू आपण?
चल चला रंभापूर.
चला रंभापूर चला. वेदू
बाळ छान मस्त झोपलंय. हे बघा हे आलंय रंभापूर गाव. हे हे नदी पहिले लहान बाळांना इथे आंघोळ्या करायच्या, आता पण पाणी एवढं चांगलं नाही आहे हे. पहिले छोटी छोटीच घरं होती, जास्त घरं पण नव्हती इथे. लहान मुलांना सर्वच जण इथे दर्शनाला घेऊन येतात. हे बघा आरती घेऊया पहिले आणि नंतर दर्शनाला जाऊया. सर्व इथं लहान लहान मुलंच दिसतात दर्शनाला आलेली. हे आहे मंदिर. चला मंदिरामध्ये. हे बघा हे झोटिंगबाची मूर्ती आहे इथे.
चला आज मस्त फ्लॉवरची भाजी वगैरे वांगे मस्त फ्राय केलेले मस्त छान झाले होते, मस्त एक नंबर. आणि जेवण वगैरे केलं आणि नंतर आम्ही दर्शनाला निघालो रंभापूरला. आमच्याकडे लहान मुलांना आजी सासूपासून पहिल्यांदा दर्शनाला रंभापूरला त्या देवाकडे नेतात, म्हणून आम्ही आज निघालो होतो. दर्शन झालं मस्त छान. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. खा मस्त आणि आनंदित राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.